ज्या सिनेमाचं नाव आहे लग्न कल्लोळ. तर नाशिकच्या मायबाप रसिक प्रेक्षकांना एवढंच म्हणणं आहे की प्लीज आमचा सिनेमा पहा. एक छान रोमॅन्टिक कॉमेडी आहे. कौ जसं विद्याताई म्हणतात की कौटुंबिक जिव्हाळा जपणारा सिनेमा आहे आणि प्रोमो आणि ट्रेलरमध्ये ज्या पद्धतीने मायबाप रसिक प्रेक्षकांचे रिएक्शन मिळते, तर नक्कीच हा मराठी सिनेमा तुम्हाला आवडेल. मोहिनी, मागचे सर माईक द्यावा लागतो ना, हे जे काय
तीनच दिवस राहिले. एक मार्चला लग्न कल्लोळ फायनली प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि आमची टीम खूप एक्सायटेड आहे, कारण की आम्हाला थोडा कॉन्फिडन्स आहे की आम्ही काहीतरी चांगला प्रोडक्ट बनवला आणि आता आनंद हा आहे की तो तुमच्याकडे तुमच्यापर्यंत पोहोचणार आहात. तर एक मार्चला सगळ्यांना विनंती आहे, प्लीज थिएटरमध्ये जाऊन हा पिक्चर बघा आणि आम्हाला कळवा. आम्हाला आम्ही आतुरतेने वाट पाहतोय की तुमची रिॲक्शन काय असेल.
एक मार्चला लग्न कल्लोळ रिलीज होतोय. प्लीज आवर्जून सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन बघा, हीच अ, विनंती आहे सगळ्यांना. आणि आम्ही वाट बघतोय तुम्हाला अ, चित्रपट आवडतोय की, अ, की नाही, पण आम्हाला खात्री आहे की नक्की आवडेल, त्यामुळे नक्की बघा.